राधानगरी तालुक्यातील कौलव इथं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाला आज सकाळी मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. ग्रामस्थ, तरुण मंडळ आणि वारकऱ्यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनासह ध्वजपूजन, ज्ञानेश्वरी पूजन, व्यासपीठ पूजनानं सप्ताहाला प्रारंभ झाला. या सप्ताहात भजन, कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये ज्ञानेश्वरी पारायण आणि हरिनाम सप्ताहाला आज प्रारंभ झाला. कौलवमधील हनुमान मंदिरात या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळ, ग्रामपंचायत कमिटी तसंच विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी आणि वारकरी मंडळी उत्साहानं सहभागी होतात. आज सकाळी विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. सदाशिव चरापले, उदयसिंह पाटील, धैर्यशील पाटील, पुजारी निवृत्ती पाटील, रामचंद्र गुरव, गुंडुपंत गुळवणी, चोपदार कृष्णात पाटील यांच्यासह सर्व वारकरी मंडळींच्या उपस्थितीत अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली. सप्ताहात विविध जिल्ह्यातील नामवंत कीर्तनकार तसंच भजनाचा आणि प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. गुरुवारी सकाळी हनुमान मंदिरापासून नगर प्रदक्षिणा काढली जाणार आहे. हरिनाम सप्ताहाची सांगता शुक्रवारी महाप्रसादानं होणार आहे.